भावनांवर स्वार होऊन महाविकास आघाडीची आणि काही जणांची त्यांनी सुपारी घेतलेली आहे हे यावरून अत्यंत स्पष्ट होत आणि त्यांचा आता खेळ संपायला आलाय आठवायला लागलाय आणि म्हणून त्यांचं मानसिक संतुलन पण ढासळतय आणि वारे बाप तो, तो वाटेल ते आता बोलायला लागलेले खरं म्हणजे प्रशांत लाडने टीका केल्यावर लाड्या तू काय खाणार आहेस मी आता त्याचा उल्लेख करत नाहीशी लग्न कर नंतर मला त्या ठिकाणी नसतील नसलेला नाच्या म्हणलं काल आणखी काय तरी मी माकाठाण्यात बघतो याच बघतो त्यांना जाहीर आव्हान दिलं होतं त्यांनी सांगितलं ना उपोषण झाल्यावर बघून घेतो जरा जेच आव्हान स्वीकारलंय त्यांना काय बघायचं ते आतल्या प्रकारचे बालबोध चॅलेंज मराठा समाजाच्या जीवावरच करत होता परंतु आता आरक्षण सोडलंच ना बरं झालं आम्हाला थोडा आनंद झाला की प्रकृती त्या ठिकाणी नीट राहावी मैदानात उचलून आपल्याला लढता यावं यासाठी या चांगले आपण ठणचणीत व्हा उपोषण वगैरे करून नका मला माहिती मिळाली की जवळच्या लोकांनी सांगितलं त्या उपोषणाकडे सगळे पाठ फिरवत आहेत ना कोण सरकार मंत्री येणार ना त्या ठिकाणी कोण समर्थक पहिल्यासारखे येणार कारण अहो पाच पाच सहा सहा वेळा उपोषण झाले आणि अशी मी जगात उपोषण बघितले सात दिवसाचं उपोषण नंतर सांगायचं वीस तारखेला संपवतो नंतर सांगायचं मी दौरा करतो दौऱ्याचं नियोजन करतो नंतर सांगायचं मी महाराष्ट्रभर फिरतो पुन्हा येऊन आंतरवादी सराठीत बसतो बरं या सगळ्या मध्ये आंदोलनाच्या विषयासंदर्भात मराठा समाजाच्या विषयासंदर्भात त्यांनी किती वेळ झाला होता प्रसाद तानपुरली त्याची कुंजी जायची प्रवीण दरेकर बोलले की त्याची कुंडली काढून काढायला जायचं तुम्ही स्वतःची पण कुंडली दुसरा पण जमवत असतो याची पण जाणीव ठेवा आणि तुमच्या कसल्याही धमक्याला बघून जे घेतो बोलताना त्याला भीक घालत नाही अत्यंत स्पष्टपणे आणि नम्रपणे सांगतो तुमच्यावरचा विश्वास मराठा समाजाचा गेलेला आहे कारण तुमची भाषा पहिलं आपण सांगितलं कुणबी नोंदीच्या संदर्भात मोठ्या प्रमाणावर कुणबी नोंदी दिल्या काम सुरू झालं हैदराबादला शिंदेसाहेबांनी पुढाकार घेतला मंत्र्यांची टीम पाठवली त्यानंतर हे दोन्ही विषय झाल्यावर सगळे चोऱ्याचा विषय आला सगळे सोयऱ्याच्या संदर्भात सुद्धा सरकारनं मार्ग काढण्याचा प्रयत्न केला जे आक्षेप आहेत ते तपासण्याचं युद्ध काम सुरू आहे आणि मग आता हे सगळं होत त्यांनी सांगितलं की व्हॅलिडिटीला दिवस संपले आता काय म्हणाल सहा महिने व्हॅलिडिटी पण वाढवली सरकारने जे जे करण्यासारखं आहे ते सरकार करत आहे परंतु हा विषय धनझलत राहिला पाहिजे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला कशी मदत होईल याची त्या ठिकाणी नियोजनबद्ध काळजी घेण्याचं काम जरांगे करताना दिसत आहे आणि त्याच्यामुळे त्यांचा फोकस ना मराठा समाजाच्या प्रश्नांच्या अभ्यासावर आहे काय राहिलेले विषय सॉल्व्ह करण्यासंदर्भात चर्चेच्या फेऱ्या चढत नाहीत यांच्या चर्चेच्या फेऱ्या राजकीय होत आहेत आणि या संदर्भात आंदोलनाची सुरुवातच झाली त्यावेळेला राजेश टोपे राजेश टोपेंचा कारखाना नंतर आलेले नेते या सगळ्यावरना संदर्भ त्या ठिकाणी पूर्णपणे अवलंबित होत आहेत महाराष्ट्रातील जनतेला समजून आलेले आहेत त्याच्यामुळे जरांगे आता तुमच्या या घटंकीला महाराष्ट्रातला मराठा समाज भुलणार नाही आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानानं या देशात राज्यात प्रत्येकाला विचार स्वातंत्र्य अभिव्यक्ती स्वातंत्र्य त्या ठिकाणी दिलेलं आहे त्याच्यामुळे माझ्यावर कोणी बोलायचंच नाही आणि बोललं तर त्याला व्यक्तिगत स्तरावर टार्गेट करायचं आतापर्यंत आपलं चालू होतं मराठा समाजाच्या हितासाठी काहीतरी आहे परंतु मराठा समाजाच्या हितासाठी होत नाही तुम्हाला सत्तेची आस लागलेली आहे महाविकास आघाडीची आपण सुपारी घेतलेली आहे ते स्पष्ट होतंय कारण मी अनेकदा प्रश्न केला की ओबीसीतला आरक्षण द्यावं आज पुन्हा प्रश्न करतोय हे पवार साहेबांना विचारा यस की नो ओबीसी आरक्षण मराठा समाजाला द्यावं का उद्धव ठाकरेंना विचारा यस की नो मराठा समाजाला आरक्षण ओबीसी द्यावं का नाना पटोले काँग्रेसच्या नेत्यांना विचाराव यस की नो त्यांना आपण या क्षणापर्यंत विचारलेलं नाही तुम्ही विचारताय फक्त देवेंद्र फडणवीस फक्त भारतीय जनता पार्टीला त्याच्यामुळं मराठा समाजातील सर्वसामान्य नसून राजकारण झालेले पूर्ण लक्षात लक्षात आणि तुम्ही आता फिरताना ते येईल असं या ठिकाणी मला नम्रपणे सांगावं असं वाटतय तुम्ही हे सगळं जे काही मराठा समाजाच्या भावनांचा खेळ चालवला होता हे तुमच्या राजकीय दुकानदारीसाठी पुन्हा त्या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे जरा थेट सरकारला इशारा देतात सरकारचा जीव ज्या खुर्शी मध्ये आहे ती खुर्ची आता आम्हाला परतवायची आहे आणि त्यासाठी आता आम्ही तयारी करलो त्या मी तेच म्हणालो ना त्यांच्या मनात पोटात जे होत ते आज त्या ठिकाणी बाहेर आलेलं आहे त्यांना सत्तेची आस लागलेली फक्त बोलायचं काय मला काय सत्तेचं पडलेलं नाही अरे मग कोणाला निवडून आणणार आणि कोणाला पाडणार हा विषय कशाचा आहे बरं कोणाला निवडून कोणाला पाडणार या बघणार कोणाच्या बाजूने सुपारी घेतल्याचं चित्र झालं बघत आहे आणि त्याच्यामुळे मला वाटत आणि मराठा समाजाने पाठबळ दिलं याचा अर्थ तुम्हाला कुणालाही काहीही बोलायला त्या ठिकाणी अधिकार दिलेले नाही आणि त्याच्यामुळे खुर्ची खेचायची आहे ना या तुम्ही निवडणुका लढा पक्ष करा किंवा महाविकास आघाडीला संलग्न घटक पक्ष व्हा निवडणुका लढवा राज्याचे मुख्यमंत्री व्हा आणि या मुख्यमंत्र्यांना शक्य नाही ते तुम्ही अभ्यास करीत असेल तुम्ही करा परंतु नाही मला ते नको मला राजकारणात ना इंटरेस्ट नाही आणि दुसरीकडे ना म्हणायचं याला पाठणार त्याला पाठणार याला सत्तेवर खाली तुमची घेतणार मला वाटतं हे मराठा समाजाला याचा उभं आणि त्या ठिकाणी खेळच आलेला आहे आंदोलनाच्या मागचं सत्य आता लोकांच्या समोर यायला लागले आणि म्हणून मला अनेक मराठा समाजाचे त्या ठिकाणी लोक भेटतात फोन करतात त्यांनाही त्या ठिकाणी दुःख होत आहे की मराठा समाजाचा भावनांचा त्या ठिकाणी वापर करून जरा की आपली राजनिती करतायत हे आता लोक बोलायला त्या ठिकाणी लागलेली आहे टार्गेट करताय याच्यामध्ये कुणी आहे असं म्हणते का कोण आहे क्लिअरकट या मागे कोण आहे महाराष्ट्रातले वरिष्ठ जबाबदार लपून राहिलेलं नाही आंदोलनाला पुश देत कोण जराची भाषा ज्या पद्धतीनं चालले त्यामुळे विरोध कोणत्या दिशेला आहे समर्थन कोणत्या दिशेला आहे हे स्पष्टपणे त्या ठिकाणी दिसत आहे आणि मागच्या निवडणुकीमध्ये जलांगेच्या या अंतस्त लपलेल्या राजकारणाचा अंदाज नव्हता म्हणून घोळाबाबडा मराठा समाज त्या ठिकाणी आमच्यासाठी काहीतरी जरांगी करताय यावर विश्वास होता परंतु आता जलागेने मराठांचे प्रश्न सोडले राजकारण ओरिएंटेड झाले याचं दुःख आणि सल मराठा समाजाच्या सर्वसामान्यांना त्या ठिकाणी आहे आणि त्याच्यामुळे मला वाटतं आता मराठा समाजाला असली रूप समजलेलं आहे जराकेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून कोणाचा नियम कोण चालवत हे आता उघड आहे मला जेलमध्ये टाकलं तर एकही जर निवडून येणार असले ते जरा त्यांची अपेक्षा आहे त्यांना जेलमध्ये टाकावं पण आता फौज हळूहळू कमी होते कॅमेरे कमी झाले गर्दी कमी झाले तर पुन्हा जेलमध्ये गेले तर पुन्हा गर्दी पुन्हा लकलकाट पुन्हा प्रसिद्धीच्या झोतात राहता येईल आणि म्हणून सा त्यांचा अटका असेल की त्या ठिकाणी त्याला जेलमध्ये टाकावं हो। परंतु त्या ठिकाणी जेलमध्ये फोन कसं जातं याचे काही संविधानाने दिलेले निकष आहेत नियम आहेत कायदा असेल त्यानुसार होत असतं कोणाला जेलमध्ये जायचं आहे म्हणून पण जेलमध्ये टाकलं बारा वर्षापुटीची केस आहे ती बाहेर काढलेली आहे आणि त्यातून टार्गेट केलं जात आहे आणि मला जी ज्याला कावीर झालेली त्याला जप आपण बघा की आता कोर्टावर तरी विश्वास नाहीये आता देवेंद्र फडणवीस साहेब एक कोर्टाला डायरेक्शन देऊ शकतात का म्हणजे त्या ठिकाणी आता कोर्टाने समक्ष पाठवले आपल्या या देशात निदान कोर्ट निष्पक्षपातीमध्ये काम करतं यावर तर विश्वास ठेवा परंतु आता तुम्हाला अहंकाराची एवढी डोक्यात हवा गेले तुम्ही पोलीस मानायला तयार नाही तुम्ही सरकार मानायला तयार नाही आणि तुम्ही आता त्या ठिकाणी कोर्ट पण मानायला तयार नाही मला वाटतं अबोवॉल असं त्यांना झाल्याचा आज आविर्भाव आहे परंतु त्यांना माहीत नाही मराठा समाजामध्ये महाराष्ट्रामध्ये तुमचं खरं रूप आज त्या ठिकाणी आहे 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 मराठा आणि जे ते की सरकारची भूमिका भाजपची नाही मला वाटतं त्यांना जे म्हणायचं आहे आमची भूमिका त्या ठिकाणी एकनाथरावजी शिंदे साहेब असतील देवेंद्रजी असतील सरकारनी स्पष्ट भूमिका केलंय दुसऱ्याच्या ताटातलं त्या ठिकाणी आम्ही काढणार नाही मराठ्यांना आरक्षण देण्याचं काम सरकारने केलेलं आहे आता ज्या भरती झाल्या त्या सगळ्या भरत्यांमध्ये मराठा समाजाची मुलं दहा टक्के आरक्षणाप्रमाणे समाविष्ट झालेली आहेत आणि त्याच्यामुळे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता त्या ठिकाणी आरक्षण देण्याची मराठा समाजाची प्रश्न सोडवण्याची भूमिका सरकारची आहे परंतु आता ओबीसीतना मराठ्यांना आरक्षण द्या अशा प्रकारचा विषय करायचा आणि मराठा आणि मध्ये महाराष्ट्रामध्ये वाद निर्माण करायचा आणि या वादात राजकीय पोळी ज्यांच्यासाठी भाजायची आहे त्यांना लाभ मिळवून द्यायचा असा नियोजनबद्ध कार्यक्रम सन्माननीय या जरांगीर यांचा या ठिकाणी दिसतोय

एक मोठे नेते कार्यकर्ते सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि त्याच्यामुळं आनंद ते मानत नाही त्याच्यामुळे जे अस्लियता असेल तर त्याने आहेत संबंधित डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी संबंधित यंत्रणांकडे उपलब्ध करावे आपल्याला जे म्हणायचं आहे त्यातलं सत्य बाहेर येईल आणि महाराष्ट्रातील जनतेसमोर खरं काय जाईल परंतु खोटं बोलायचं पुन्हा पुन्हा बोलायचं आणि त्याला पुष्टी द्यायची आणि खोटं खरं करायचं काळात एक त्या ठिकाणी पद्धत राहिले यातल्या देशमुखांच्या त्या वक्तव्याला दुजोरा देण्याचंही काम मग आज संघावर एक महत्वाची बैठक आहे ती पार पडलेली आहे त्यामध्ये हिंदुत्वाला कुठेही तडजोड नको आणि अजित पवारांना घेतल्यावर कमी होत होता असं देखील होता त्यामुळे हिंदुत्वामध्ये कडजोड मला त्या बैठकीचा अंतर्गत तपशील माहीत नाही आपल्याला तो कदाचित माहीत असेल पण हिंदुत्वाच्या बाबतीत संघाची आणि भारतीय जनता पार्टीची स्पष्ट भूमिका आहे आमचं हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व आहे आणि हिंदुत्वाशी आम्ही कधीच कडजोड करत नाही तुम्हारा भाईतरी तपास झाला म्हणून माहिती आदिवासी नेत्यांनी एक आता पुढाकार घेतला आहे एससी दोन इतर आरक्षण चाहितो तो त्यामुळे आता मध्यमची भूमिका काय भारतीय जनता पार्टीने वारंवार आरक्षण संदर्भातيان भूमिका स्पष्ट केलेल्या आहेत की कुठल्याही समाजाचा आरक्षण काढून दुसऱ्या समाजाला द्यायचं नाही त्याच्यामुळे आदिवासींचंही आरक्षण त्या ठिकाणी काढणार नाही परंतु ज्या ज्या समाजाला आरक्षण पाहिजे सवलती पाहिजे त्या देण्याची भूमिका भाजपची आणि सरकारची आहे आणि तीच भूमिका ठिकाणी सरकारची मंत्रिमंडळाच्या आमच्यात सगळं आलमेल आहे तुमच्याकडे बातम्या येतात की जरा काही गोष्टी मतभेद झाले चर्चा झाली की त्याला स्वरूप वादविवाद आलबेल नाही असं होतं परंतु भारतीय जनता पार्टी शिवसेना आणि राष्ट्रवादी एकत्र आहोत महायुती म्हणून एकत्र समन्वयात तात्तीला आम्ही हो। लढणार आहोत त्याच्यामुळे विषयावर मतभेद मतभेद होऊ शकतात परंतु सगळं आमचा आलमेला आहे आम्ही एकत्रित तापदीनं लढणार आहोत अमोल मिटकरी यांनी काल ट्विट करून विजय पाटलांना सवाल केलेला आहे की दोन वेळेस मी फोन केले दोन दिवसापासून फोन करतो शेतकऱ्याच्या मदतीसाठी अकोला जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस आहे त्यांचे वैशिष्टी फोन उचलत अशा पद्धतीचे ट्विट केले आता अमोल मिटकरी वेगवेगळे आय आय झाले आता त्यांनी हा विषय प्रकर्षण प्रसारमाध्यमांना आणला आणलाय

अमित शहा आमचे पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत त्यांच्याशी विचार विनिमय करायला राज्य सरकारला मदत करायला नीती म्हणून चर्चा विनिमय करायला यांनी जाणं त्यात काय गैर आहे आता तुम्ही बोलतात आतमध्ये काय ठरलं आता हे आजीलदानी आम्ही तुम्ही सांगू शकतील आतमध्ये काय ठरलं एवढी यंत्रणा अजून माझ्याकडे सांगायची नाही आहे त्याच्यामुळे आजिलदादा भेटू शकतात ते घटक पक्षाचे नेते आहेत आणि आमच्यात सुसंवाद राहावा अमित भाई भूमिका है सबसे भेटिक मार्गदर्शन होता सारे लोग काम करते हैं एक भी विधायक उनकी इच्छा पूरी नहीं होगी उनको अगर जेल में जाना ही है उनकी तीव्र इच्छा नहीं होगी तो वह नहीं डालने इसका प्रयास हम करेंगे क्योंकि अभी कैमरे चैनल अभी कम होने लगे हैं इसलिए कुपोषण उन्होंने खत्म किया है गर्दी भी कम हो रही है वापस अभी यात्रा निकालने का वह वापस एक मुहिम चलाएंगे लेकिन मराठा समाज के मन में यह राजनीतिक हो गया ये सत्ता का इनको अभी ज़्यादा सत्ता की पड़ी है मराठा प्रश्न मराठा विषय में पंद्रह दिन में उन्होंने एक भी बात नहीं की है उसके ऊपर ना चर्चा उसके ऊपर ना ना इंटरवेंशन किसको, किसको जिताना है कौन क्या करेगा सत्ता के संगे के संगे ये इसके बीच में ही वो घूम रहे हैं तो मराठा समाज की भावनाओं का खेल इन्होंने किया ये अभी स्पष्ट हुआ है मराठा समाज खुला है वो ये समाज के लिए कर रहे हैं ऐसा उनका जो समझ था वो अभी टूट गए हमें विपक्ष सरकार की गुनगा तो नहीं गायंगी और अपने देश में अभी तक विपक्ष ने ऐसा सत्ताधारी पक्ष ने अच्छा बजट दिया ऐसा कभी नहीं बोलते भला जमाना था कि विपक्ष भी सत्ताधारी पक्ष ने अच्छा किया तो बजट का गुणगान करते थे लेकिन अभी की राजनीति है अभी इतना आज अच्छा बजट पेश किया है युवा के लिए लाखों कोटी रुपए का निधि दिया है दो लाख कोटी पांच लाख कोटी का पांच साल में देने का निश्चित किया है महिला मेरे बहनों के लिए तीन लाख कोटी का प्रावधान किया है इंफ्रास्ट्रक्चर के ऊपर ग्यारह लाख देने का प्रावधान किया तो समाज के हर क्षेत्र को गरीब को युवा को महिला को किसान को उनके प्रगति के लिए बजट में दी, दी है लेकिन कल भी प्रसार माध्यम से चयनित किया कि जब मोदी साहब का सरकार आया उसके पहले यूपीए का गवर्नमेंट था उन्होंने इस विषय पे कितने रुपयों का वह थी और हमारे गवर्नमेंट ने की है उसका विपक्ष जी महाराष्ट्र में विधानसभा में सबसे बड़ी पार्टी आपकी है बटवा का की कांग्रेस की बैठक में खबर आ रही है कि वो एक सौ बीस सीटों पर लड़ेगी हरियाणा जो लोकसभा चुनाव में उनको जो मिली है महाराष्ट्र में सबसे बड़ी पार्टी बनाते हैं तो आपको कितनी सीटों पर चिलवाने की उसके ऊपर अभी तक कुछ तय नहीं हुआ तीनों पार्टी इकट्ठा बैठेंगे हर पार्टी अपनी क्षमता अपने, अपने स्किल के अनुसार और इलेक्टिव मेरिट के अनुसार सीट लड़ेगी और तीनों पार्टी के नेता इकट्ठा करता बैठकर तय करेंगे और दिल्ली के हमारे विशेष्ट नेतृत्व उसको अंतिम रूप देंगे इस तरह से मनोवैज्ञानिक इस बार के विधानसभा चुनाव में बीजेपी से नए चेहरों को फोटा मिलने की गुंजाइश हाथ में नए मिशन को मोशन पूछ रहे हैं कौन तो सा चेहरा लाना ये भारतीय जनता पार्टी की हमारे नेतृत्व तय करेगा हमें तीनों पार्टी की नेता तय करेंगे और वो इकट्ठा करके महायुति करके चेहरे सामने आए आणि भाजपच्या बैठकीवर संजय राऊतांनी टीका केलेली आहे कुठंतरी जे घोटाळेबाज आहेत त्यांच्यावर संघाकडनं आरोप केले होते आणि तेच आता जर सोबत घेता आहेत तर कुठंतरी चुकीचा आहे अशा प्रकारचं वक्तव्य संजय राऊत करताना पाहतो संजय राऊत येरादार भिंडाचे वक्तव्य करत असतात त्याच्यामुळे त्यांचं कुठलंही वक्तव्य आम्ही गांभीर्यानं घेत नाही आता त्याने आरोप करायचे दुसऱ्यावर जिस रा तो तरह से मनोजी का व्यक्तित्व चल, चल रहा है और उसको टीका भी किया है विधानसभा का चुनाव तो समय है ऐसे में क्या वो लोग क्या लोग क्या संरक्षण देना चाहते हैं महाराष्ट्र के लोगों को क्या उनको ये किया जा रहा है

जरांगी के हमारे दुश्मन नहीं जब तक समाज के लिए प्रामाणिकता से काम करते थे हम सब लोग राजनीति के ऊपर आके उनको समर्थन देते थे दे रहे थे लेकिन अभी जो जरांगी की मुहिम चालू है वो भारतीय जनता पार्टी और सरकार के खिलाफ है सरकार की कुर्सी खिंचनी है इसका मतलब बाल विकास आघाड़ी की कुर्सी जानी है तो उसमें सत्ता कारण करना है जो समाज कार्य था वो तो मराठा समाज के भावनाओं के ऊपर खेल कर अभी वो सत्ता कार्य कर रहे इसलिए मराठा समाज के मन में से वो उतर गए तो इसलिए उसकी अभी सब भूमिका राजनीतिक हो रही है आज भी आपके माध्यम से मेरा उनको आवाहन है कि आप मराठा आरक्षण का मराठी प्रश्न जो मराठा समाज का उसके ऊपर फोकस करो हम आपके साथ है लेकिन आप राजनीती करोगे तो राजनिती सरी का जवाब दिया मला चर्चा काय आहे ऍक्च्युली काय झालं त्याचा माहित आहे त्याच्यामुळे मी काही आमदारपणचे भाष्य करू इच्छित नाही एवढंच माहित की राजीतदादा आमच्या घटक पक्षाचे प्रमुख आहे आणि अमित आमचे प्रमुख नेते आहेत भाजपचे त्याच्यामुळे समन्वयाच्या दृष्टीनं किंवा भविष्यातल्या मार्गदर्शनाच्या दृष्टीनं ही भेट असू शकते हे आपण म्हणताय त्याप्रमाणे काही कन्फ्युजन असेल तेही वरिष्ठ नेत्यांना भेटून दूर करण्यासाठी या भेटीचा उपयोग होऊ शकतो